नमस्कार, Avani foodsमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण उपासाच्या शिंगाडा शेवईची खीर बघणार आहोत. मैत्रिणींनो, सध्या नवरात्र जवळ आलेलं आहे आणि आपल्यापैकी बऱ्याच मैत्रिणींचे 9 दिवसाचे उपवास असतात, काही जणांचे बसता उठता उपवास असतात. तर त्यासाठी ही रेसिपी तुम्हाला नक्की उपयोगी पडेल अशीच आहे. अगदी झटपट होणारी आणि तितकीच स्वादिष्ट पण आणि पौष्टिक देखील. ही खीर बघा किती मस्त झालेली आहे. अगदी मस्त जेवढी दिसते तेवढीच ती चवीला देखील अप्रतिम अशी तयार होते. त्याचबरोबर अगदी पोटभरीची होते आणि शिवाय पचायला देखील हलकी. तर काय लागतं त्यासाठी साहित्य ते पाहूया. इथं आपण शिंगाडा शेवई घेतलेली आहे. ही तुम्हाला कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये उपलब्ध होऊन जाईल. आता खिरीसाठी मी इथं 2 छोटे वेडे शेवईचे घेतलेले आहेत. त्याचबरोबर थोडेसे बदाम आणि पिस्त्याचे काप घेतलेले आहेत. 1 चमचा साजूक तूप, दुधात भिजवून केशर काड्या आणि इलायची पावडर घेतलेली आहे आणि त्याचबरोबर 4 ते 5 चमचे साखर आणि अर्धा लिटर दूध आपण इथं गरम करायला ठेवलेलं आहे. सगळ्यात आधी पॅन गरम करायला ठेवूया. अगदी मंद आचेवरती हा पॅन आपल्याला गरम करून घ्यायचा आहे आणि त्यामध्येच लगेच आपण 1 चमचाभर साजूक तूप घालून घ्यायचं आहे. आता तूप घातल्यानंतर तूप गरम झालं की लगेचच आपण जे ड्रायफ्रूट घेतले आहेत त्याचे काप घालून घ्यायचे. ड्रायफ्रूट पूर्णतः ऑप्शनल आहे, जर तुम्हाला स्किप करायचे असतील तर तुम्ही ते करू शकता. ही खीर अतिशय मस्त पौष्टिक होते आणि पोटभरीची तयार होते. आता तुपावरती हे ड्रायफ्रूट आपल्याला खमंग तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत, म्हणजे जेणेकरून खीर खात असताना हे ड्रायफ्रूट थोडेसे कुरकुरीत लागले तर खीर छान लागते. आता जी शेवई आहे ती अशी गुंडाळी केलेली असते, त्यामुळे त्याचे आपल्याला असा थोडासा चुरा करून घ्यायचा आहे. तर आता इथं आपल्याला हा चुरा करून झालेला आहे. तुम्हाला पाहिजे तेवढ्या लांबीचा तुम्ही हा चुरा करू शकता. त्याचबरोबर मी दूधसुद्धा बारीक गॅसवरती गरम करायला ठेवलं, जेणेकरून त्याच्यावरती मस्त जाडसर साय येईल आणि ती खिरीला आपल्याला वापरता येईल. आता या ड्रायफ्रूटवरतीच आपण ही शेवई घालून घ्यायची आहे आणि अगदी मंद आचेवरती याला खमंग अशी ही शेवई या तुपाबरोबर परतून घ्यायची आहे. आपल्याला या शेवईचा रंग तांबूस आलेला हवा आहे. अगदी मंद आचेवरती आपण ही सतत फिरवून भाजून घ्यायची आहे. आपल्याला ही शेवई अगदी खमंग भाजून घ्यायची, जेणेकरून खीर खाताना खिरीचा स्वाद अगदी मस्त लागतो. जर अगदी आपण कच्च्या शेवई ठेवली किंवा गरम उकळत्या दुधामध्ये ह्या शेवया घातल्या तर शेवई तर शिजली जाते पण ती चवीला चांगली लागत नाही. शेवई आपली खिरीमध्ये कच्ची लागते. तर आता दूध देखील चांगलं उकळलेलं आहे आणि बारीक गॅस असल्यामुळं साय पण बघा किती दाटसर आलेली आहे. आता आपण नेक्स्ट स्टेप करून घेऊया. आपली शेवई गुलाबी रंगावरती छान भाजून झालेली आहे. तुम्ही इथं बघा रंग मस्त आलेला आहे. आता या स्टेजवरती आपण जे गरम झालेलं दूध आहे ते यावरती घालून घ्यायचे. तुम्ही उकळलेल्या दुधामध्ये ह्या शेवया घातल्या तरी देखील चालेल किंवा अशा शेवईवरती दूध घातलं तरी देखील चालेल. आता मी या शेवईवरतीच हे गरम दूध घालून घेणार आहे आणि गॅस आपला लो फ्लेमवरती आहे, त्यामुळं अजिबात उतू जाण्याची पण शक्यता नसते. आता आपण हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आधी आणि मगच आपल्याला त्याच्यामध्ये साखर घालून घ्यायची आहे.
साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. अर्धा लिटर दुधासाठी मी इथं 4 ते 5 चमचे साखर घेतलेली आहे, तेवढी मी घालून घेणार आहे. आता साखर घालून झाली की पुन्हा एकदा हे मिश्रण थोडंसं सैलसर पडायला सुरुवात होतं. पुन्हा एकदा आपण त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये लगेचच आपण ज्या वाटीत आपण केशर दूध आणि इलायची पावडर मिक्स करून घेतलं होतं ते दूध आपण या खिरीमध्ये घालून घेतलं. त्यामुळे इथं बघा खिरीला किती सुंदर रंग आलेला आहे. केशराचा संपूर्ण रंग आणि इलायचीचा स्वाद पूर्णतः या खिरीमध्ये उतरलेला आहे आणि खिरीच्या रंगावरूनच तुम्हाला ती किती अप्रतिम झाली असेल हे कळत असेल. त्याचबरोबर आपण मंद आचेवरती दूध तापवून घेतलं होतं खिरीसाठी, त्यामुळे त्याच्यावरची जी मलई आहे दुधावरची तीसुद्धा यामध्ये घातल्यामुळं अगदी आपली जी खीर आहे ती दाटसर रबडीसारखी तयार झालेली आहे. छान 2 उकळी काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथं बघू शकता अगदी आपल्या आतल्या ज्या शेवया आहेत त्या खिरीमधल्या त्या आपण छान शिजल्या गेलेल्या आहेत, त्याचा रंग देखील छान आलेला आहे. आजची जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच वेगवेगळ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपला चॅनल नक्की पाहत राहा. धन्यवाद.